shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या कार्यपद्धतीत डिजिटल परिवर्तन घडत आता नागरिकांच्या तक्रारी व सेवा एकच क्लिकवर उपलब्ध होणार आहेत. प्रशासनाने नागरिकांच्या सोयीसाठी व्हॉट्सॲप चॅटबॉट सेवा सुरू करण्यात आली असून चार ऑगस्ट पासून म्हणजे आजपासून ही सुविधा कार्यान्वित होणार आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकशे पन्नास दिवसांच्या कृती कार्यक्रमांतर्गत नागरिकांना आवश्यक असलेल्या विविध सेवा, सुविधा व माहिती ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार डांगे यांनी पुढाकार घेऊन महापालिकेच्या चॅटबॉटसाठी एक्क्याण्णव पंच्याहत्तर सदुसष्ट बावन्न बत्तीस हा क्रमांक उपलब्ध करून दिलाय. डांगे म्हणाले की महापालिकेतर्फे हद्दीतील नागरिकांसाठी विविध प्रकारची विकास कामे केली जातात. नागरिकांना विविध प्रकारच्या सेवा देण्यात येतात. अहिल्यानगर तालुका पोलिसांनी आपल्या कार्यक्षमतेची चुणूक दाखवत एक मोठे बनावट नोटांचे रॅकेट उद्ध्वस्त केलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज एमआयडीसी परिसरात सुरू असलेला हा बनावट नोटांचा उद्योग उद्ध्वस्त करत पोलिसांनी सात जणांना गजाआड केलाय. मात्र या साऱ्या रॅकेटचा मास्टर माइंड अंबादास ससाने हा अद्याप पसार आहे. सन दोन हजार पंधरा पासून बनावट चलन निर्मितीचा काळा उद्योग सुरू ठेवणारा ससाने हा गुन्हेगारी जगात नोटांचा किंग पिन म्हणून ओळखला जातो. सध्याचे लग्न पद्धती ही आपली जुनी संस्कृती मोडीत काढत आहे. मराठा समाज संस्कृतीला जपणे हे प्रत्येक समाज घटकांचं काम आहे. त्या पद्धतीने लग्न सोहळा करणे तसेच स्वतःची व समाजाविषयी निष्ठा बाळगणे महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन श्री क्षेत्र देवगड संस्थेचे संचालक व राष्ट्रीय संत भास्करगिरी महाराज यांनी केला. यावेळी अहिल्यानगरमधील प्रमुख मराठा बांधव व विविध क्षेत्रातील प्रमुखांच्या उपस्थितीत वीस कलमी आचारसंहितेची शपथ घेतली. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर वाहने पार्क करून नागरिकांच्या सुरक्षेस धोका व वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या दोन रिक्षा चालकांवर कोतवाली पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. ही कारवाई कापड बाजारातील भिंगारवाला चौक आणि आशा टॉकीज येथे तीस जुलै रोजी सायंकाळी केली आहे. पोलीस उपनिरीक्षक पडवळ व पोलीस हवालदार विजय काळे हे शहरात पेट्रोलिंग करत असताना कापड बाजार भिंगारवाला चौक येथे रस्त्याच्या मधोमध धोकादायक पद्धतीने रिक्षा उभी असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी रिक्षा चालक समीर गुलाब मोहम्मद बागवान याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीस अनोळखी व्यक्तीने फूस लावून पळून नेल्याची घटना भिंगारच्या आलमगीर परिसरात एकोणतीस जुलै रोजी रात्री साडे अकरा ते तीस जुलै रोजी पहाटे तीन वाजेच्या दरम्यान घडली आहे. मुलीच्या कुटुंबियांना मुलगी घरात नसल्याचं निदर्शनास आल्यावर मुलीच्या पालकांनी तिचा भिंगार परिसर आणि तिच्या मैत्रिणींकडे तसेच नातेवाईकांकडे शोध घेतला असता ती कोठेही मिळून आली नाही. यावरून तिचे कोणीतरी अपहरण केल्याची खात्री झाली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मुलीच्या पालकांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.